नमस्कार, मोकळ्या पाऊलवाटा या चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मागील व्हिडिओत आपण पाहिले आहे दांडेलीचा भाग पहिला. तर आज आपण पाहणार आहोत दांडेलीतील दुसरा भाग म्हणजे रिव्हर राफ्टिंगसोबत. चला तर आपण पाहूया साहसी खेळ म्हणजेच रिव्हर राफ्टिंग. सकाळीच लवकर उठून आम्ही नाश्ता करून हॉटेल ग्रीनलँड रिसॉर्टला केले बाय बाय आणि आम्ही पुढे निघालो ते रिव्हर राफ्टिंग करणाऱ्या ॲडव्हेंचर पॉईंट काली रिव्हरकडे. रिव्हर राफ्टिंगच्या दरम्यान आपली पूर्ण ती काळजी घेतली जाते. जसे की पाहता, आपल्याला प्रोटेक्शनसाठी डोक्यावर हेल्मेट, अंगाला लाईफ जॅकेट हे त्यांच्याकडून प्रोव्हाइड केले जाते, जेणेकरून कोणताही अपघात झाला तरी आपल्या जीवास काही धोका नाही. त्या दरम्यान आपल्याला आपला ट्रेनर एक तासाची पूर्ण ट्रेनिंग देतो. त्यामध्ये बोट कशी चालवायची, बोटेची पॅन्डल कसे मारायचे, बॅकवर्ड कसे घ्यायचे, फॉरवर्ड कसे करायचे, टर्न कसे घ्यायचे हे या ट्रेनिंगमध्ये शिकवले जाते. तर चला पाहूया आपण आता रिव्हर राफ्टिंग.
चलो सर, हाय मडे, hi Dandeli, Hi Dandeli.
Hi Dandeli. Hi Dandeli.
Hi Dandeli. Hi Dandeli.
Hi Dandeli. Hi Dandeli.
चलो सब लोग कर रहे हैं पीछे सिम मोए मोए, हाँ मोए मोए करो, मोए मोए. बस. चलो सब लोग जॉइन the pedal, हाँ जॉइन the pedal. चलो स्टॉप करिए. चलो एट ए टाइम 3 टाइम करना है. चलो जॉइन the pedal, चीज करेंगे सब लोग 3 टाइम, था 3 time, at a time 3 time. Har Har.
Chalo only right side forward, right side forward. Forward, right side forward, right side.
Rope hold करना है. चलो इधर पे देखिए, हेलो राइट साइड में फोटोग्राफर में सी हाय दांडेली.
Stop the pedal, stop. ये देखिए, ऐसे गिरने का चांसेस रहता है।
दांडेलीतील रिव्हर राफ्टिंगचे वैशिष्ट्य म्हणजे ऋषिकेशमधील रिव्हर राफ्टिंगनंतर दक्षिण भारतात हे दांडेलीतील रिव्हर राफ्टिंग एकमेव असे आहे की जिथे आपण रिव्हर राफ्टिंग करतो. या बोटीमध्ये मी, माझा मित्र सागर आणि कर्नाटकातील गदग येथे खूप अशी गोड फॅमिली होती. ते आमच्यासोबत कम्फर्टेबल झाले आणि आम्ही एकत्र खूप मजाही घेतली. रिव्हर राफ्टिंगच्या दरम्यान मला मुख्यतः दोन असे अनुभव आले. पहिला म्हणजे रिव्हर राफ्टिंग हा साहसी खेळ तर आहेच, त्याचप्रमाणे मी खूप दिवसापासून क्रिस्टल क्लिअर वॉटर हा शब्द ऐकला होता आणि तो मला रिव्हर राफ्टिंग करताना जाणवला. खरंच इतके स्वच्छ पाणी होते ना की अगदी नदीचा तळ स्पष्टपणे दिसत होता. खरंच निसर्गाची किमया खूपच वेगळी आहे. रिव्हर राफ्टिंग करताना मुख्यतः या नदीत 5 टप्पे आहेत. 5 टप्पे खूप कठीण आहेत. रिव्हर राफ्टिंग करताना ह्या 5 टप्प्यांमध्ये नदीची तीव्रता आणि पाण्याचे खळखळाट हे पाहून हृदयाचा ठोकाही चुकतो. हे दृश्य इतके भीतीदायक आहे ना की खरंच रिव्हर राफ्टिंगला साहसी खेळ का म्हणतात हे आम्ही अनुभवले. खरंच रिव्हर राफ्टिंग हा आमच्यासाठी थ्रिलर अनुभव होता. विशेष आभार आमच्या मेंबरचे, ज्यांच्यासोबत आम्हाला खूप मज्जा आली, आणि आभार आमच्या ट्रेनरचे, ज्याने अवघड अशी रिव्हर राफ्टिंग आम्हाला सोपी करून दाखवली. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.